नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
स्टेट बँक ग्राहक आणि एसबीआय म्युच्युअल फंडाच्या गुंतवणूकदारांच्या वतीने पूनम गेटजवळ एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आले. दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी विविध मागण्यांसाठी स्टेट बँक ग्राहक आणि एसबीआय म्युच्युअल फंडाचे गुंतवणूकदारांनी एसबीआयच्या बेशिस्त कारभाराबद्दल लोकांमध्ये जागृती आणण्याच्या उद्देशाने व विविध मागण्यांसाठी पूनम गेटजवळ एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आले.
विजयकुमार अंकम, सोलापूर शहरात राहतोय. स्टेट बँकेतील जे गैरप्रकार होतोय, ज्यामध्ये कमिशन कोरीपणा खूप मोठ्या प्रमाणात चाललेला आहे. एसबीआय आणि एसबीआय म्युच्युअल फंड दोन्ही वेगवेगळ्या कंपन्या असताना एसबीआयचे अधिकारी ते स्टेट बँकेचंच असल्याचे सांगून एसबीआय म्युच्युअल फंडामध्ये अनेक लोकांचा पैसा गुंतवणूक करून अनेक गुंतवणूकदारांची नुकसान केलेलं आहे. अशा फसवणुकीच्या कारणामुळे अनेक सहकारी बँका आज बंद पडलेला आहे. म्हणून आम्हाला स्टेट बँकेच्या कार्यपद्धतीवर शंका निर्माण झालेला आहे. तर या संदर्भात आम्ही आज उपोषण करत आहे. याकडे रिझर्व्ह बँक आणि भारत सरकारने लक्ष देऊन यावर कारवाई करावी.